बघणार ना.
त्यामुळे जरा
रिस्की.
रिस्की असते.
आता दिसते की लाईव्ह दिसत नाही म्हणते मग. काय दिसणार?
मी कुठं दिसते?
हे फक्त दिसणार होय.
ते दिसतंय. मी कुठं दिसते?
हे पुढचं दिसणार होय फक्त.
आपण कुठं?
हा हा, ते ठेवलंय का तू पुढं?
हम्म.
ते ठेवून बोलायचं.
8 वाजता येत जा की, मी असते.
हो, 8 वाजता येते.
हो, शेंगा.
राहू दे आता, बघ बोल. थोड्याच राहिल्यात, बोल.
येऊ दे की त्यांना पटपट पटपट <laughs> मग बोलायचं. ती साडी मला हा.
हो तर काय, हो तर काय, एकटंच इथं कोण आहे आपल्याला, तेवढं पाहिजेच की. मला नाही काय वाटत, केलंच पाहिजे की.
टाइमपास टाइमपास आहे का नाही?
आपण काय मरायचं का एकटं घरात बसू बसू?
पोरांना नाही आवडत. पोरं म्हणतात ती नको मम्मी, चांगलं नाही. म्हणजे चांगलं नाही मला माहिती आहे, पण आपण काय चांगलं कंटेंट ठेवलं आहे. पण म्हणे की नाही, तरी पण तुला माहिती आहे लोक कसे असतात, काय असतात. 8 नाही वाजले ना अजून.
हम्म. मला पाणी पाणी पिऊन येऊ का मी?
लसूण सोललाय. थांब, जाऊ नको, पुढे जाऊ.
पाणी घेऊन. तेच म्हणून म्हटलं पाणी पिते.
ते घे पाणी घेतलं. एकटाच बसायचं जेवढ्यात. हे अंजुमचं स्टँड आहे, अंजुमनं दिलंय मला.
होय, मी म्हणते तू घेतलंय का?
तिची पण बहीण होती, तिनं पण चालू केलं होतं.
होय.
तिचा नवरा ओरडायला लागला, बंद केला. ती पण नव्हती चेहरा दाखवत. तिचा नवरा लागला ओरडायला, तिनं डिलीट करून टाकलं.
सगळीकडे बोलणं सगळीकडे होतं ना ग हे.
कधी येतील ते? हो, 8 तर ती म्हणली 8च्या आधी दे. 8ला येतात. 8चं टायमिंग आहे. कोण आहे? एक लाईक करा पटपट पटपट. एक नंबर कोण आहे ऑनलाईन? चला लाईक करा. त्या आवाज मी इथूनच घेते जास्त करून. इथं बसून निवांत आपलं.
<laughs>
8 वाजता बरं पडतं, सफिशियंट पडतं.
हं.
हां.
थोडा वेळ बरोबर 8 ते 9 जेवण.
हां, 8ला ते आधी केलं ना सुरू मी,
हम्म.
कारण ते नीट संपतं ना, त्यामुळे ते म्हणे की लवकर कर चालू. थोडासा मस्तपैकी मसाले भात करते. लोणचं मसाले भात छान लागतं खायला.
लोणचं आणि मसाले भात छान लागतं. तुला आवडतं? अरे बाबा, ते पावटा मला ते ह्याला आवडत नाही पावटा शुभमला अजिबात. त्यामुळं माझा पावटा कमी झालाय खायचा.
हम्म.
मी ह्यांना म्हणलं मला पावटाच खायला भेटेना, म्हणून त्यांनी मग मला पावटा गेल्याच पण पावटा आणला.
हम्म.
मला आठवणीनं मला म्हणतात पावटा आणू का? म्हटलं मला त्याच्यामुळं मला पावटाच खायला मिळेना झालाय.
हा, पोरांना आवडत नाही, करणं होत नाही.
ते खातो की बारका, मोठ्याला नाही आवडत पावटा. आणि त्याला भेंडी आवडती, हिला भेंडी आवडत नाही. ती भेंडीला तोंडच लावत नाही.
अगं बाई.
आणि त्याला हे आवडतं, त्याला पावटा नाही आवडत. हिला हिज त्या हिज पावट्याचं काय नाही असं की पावटा असावा.
हा.